आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील मराठा चौक येथे अयोध्या इथे प्रभू श्रीरामाचे मंदिर झाल्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन केले होते. तिथे काम करत असणाऱ्या शंकर मानकर, विकास घाटोळे, अमोल पवार या संयोजकांना शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू ताशिलदार यांनी तिथे असणाऱ्या रामभक्त यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. संतोष कोळी उर्फ बाळ महाराज यांनी याची तक्रार जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्याकडे केली होती. याची दखल घेऊन संबंधित पोलीस निरीक्षकावर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यावरचा मोर्चा मागे घेण्यात आला आहे. इचलकरंजी शहरासह देशामध्ये बावीस जानेवारी रोजी अयोध्या इथे प्रभू श्रीरामाचे मंदिर बांधून त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. याच अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये दिवाळी सण साजरा करण्यात येत होता. मराठा चौक परिसरामध्ये सुद्धा महाप्रसाद, भजन कीर्तनाचं आयोजन करण्यात आले होते. त्या दिवशी रात्री महाप्रसाद असताना मराठा चौक इथे कार्यक्रमाची रेलचेल सुरू होती व स्पीकरही लावण्यात आले होते. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू ताशिलदार यांनी तिथे येऊन तिथे असणाऱ्या रामभक्त हिंदू बांधवांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ, तिथे असणाऱ्या युवकांना स्पीकर बंद करा असं आवाहन केले व त्यांना दमदाटी केली होती. याची माहिती तिथे असणाऱ्या रामभक्तांनी संतोष कोळी उर्फ बाळ महाराज यांच्याकडे केली. याची दखल घेऊन बाळ महाराज यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचे ठरवले. याची माहिती कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांची भेट घेऊन संबंधित पोलीस निरीक्षक राजू ताशिलदार यांच्यावर कारवाई करावी. समस्त हिंदू बांधवांनी पोलीस प्रमुख यांना तसेच याची दखल घेऊन आज सकाळी दहा वाजता डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर तुम्ही मोर्चा काढू नये असे आवाहनही केले. यावेळी संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची ग्वाही दिली. तसेच संबंधित पोलीस अधिकारी पोलीस ठाण्यामध्ये येणाऱ्या तक्रारदाराला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देत असतात अशी तक्रार संतोष कोळी उर्फ बाळ महाराज यांनी पोलीस प्रमुखांकडे केली.
आज डीवायएसपी कार्यालयात बैठक घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यावरचा मोर्चा मागे घेतल्याचं घोषित केलं, पण जोपर्यंत संबंधित पोलीस अधिकारी कारवाई करणार नाहीत तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही असं आवाहनही बाळ महाराज यांनी केलंय. मराठा चौकामध्ये येऊन बाळ महाराज यांनी समस्त हिंदू बांधवांना आवाहन केलंय की या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. या बैठकीला संतोष कोळी उर्फ बाळ महाराज, संतोष हत्तीकर, पंढरीनाथ ठाणेदार, दत्ता पाटील, अप्पा विभूते, अर्जुन बोनगार्डे, बसवराज कलबुर्गी, पिंटू मोरे यांच्यासह आदी जण बैठकीला उपस्थित होते.
मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की मराठा चौकाचा बोर्ड लागला आणि काही अधिकाऱ्यांनी मला फोन आला की मराठा चौकाचा बोर्ड खाली उतरवलाय. तोपर्यंत मराठा चौकाचा बोर्ड फक्त एका चौकातला एक साधा बोर्ड होता आणि तो उतरवण्याचं धाडस कुणी अधिकाऱ्यांनी केलं होतं. पण ज्यावेळी मी या ठिकाणी आलो आणि सांगितलं कुठलाही अधिकारी असू दे, मराठा चौकाचा बोर्ड आम्ही खाली उतरवणार नाही, तो बोर्ड आधी लावला आणि त्या अधिकाऱ्यांना फोन लावला की आता जर तुझ्यात हिंमत असेल तर ये आणि बोर्ड खाली उतरव. धाडस झाली नाही. त्यानंतर या मराठा चौकामध्ये त्यांनी रोशन मस्जिद चौक करतो असा विडा उचलला होता. आम्ही सांगितलं एक तर मराठा चौक राहील किंवा रोशन मस्जिद चौक राहील. आणि त्यावेळी माझ्या आव्हानाला प्रतिसाद देत इचलकरंजी मधले चाळीस हजार लोक, चाळीस हजार हिंदू या मराठा चौकामध्ये दाखल झाले होते. आणि त्यावेळी मनोज कुमार शर्मा हे आपले एसपी होते. एसपी साहेबांचा मला या ठिकाणी फोन आला आणि मला एसपी साहेबांनी विचारलं, महाराज चाळीस हजार लोक इथं जमा झालेले आहेत, आपल्याला काय करायचं आहे? मी साहेबांना एकच सांगितलं, साहेब एक तर मराठा चौक राहील, मराठा चौक नसेल तर इथं दुसरी कुठली मस्जिद पण असणार नाही. साहेबांनी मला पंधरा मिनिट मागितले आणि साहेबांनी वचन दिलं की महाराज तिथं मराठा चौकच राहील. मी साहेबांना सांगितलं जर मराठा चौक राहणार असतील तर माझे आलेले सगळे चाळीस हजार हिंदू आपापल्या घरी शांत चित्तानं जातील. आणि मनोज यांनी दिलेला शब्द हा पुढच्या पंधरा मिनिटात खरा झाला. आणि मला प्रत्यक्षात आठ दिवसानंतर साहेबांनी बोलवून मिठी मारली आणि सांगितलं, महाराज इचलकरंजीमध्ये होणारा एक आघात तुम्ही टाळलात. जी बघताय फक्त कालच त्याला गालबोट लागला होता. काल गालबोट लागला म्हणजे या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं दिवाळी साजरी करा, आणि आम्ही दिवाळी साजरी करायला लागलो तर एक राजू ताशिलदार खरं तर ते आमचे मित्र आहेत, पण मित्राचे चांगले गुण आणि मित्राचे वाईट गुण मित्रांनी सांगायचे असतात. मी आता त्यांना तोंडावर सांगून आलोय, करावं या भूमिकेवर आम्ही अटळ आहोत. पण आज तहसीलदार राजू ताशिलदार यांनी इथं ज्यांना ज्यांना शिव्या दिलेत त्या सगळ्यांची माफी मागितलेली शिव्या दिलेत त्या लोकांना मी पुढे यायला सांग विचारतो सांगतो, या तुम्ही तिघं पुढं. राम मंदिराच्या कार्यामध्ये असताना शिव्या दिल्या होत्या, तुमची माफी मागितली की नाही रे?
मागितले आहे.
मित्रांनो, मोर्चा काढून आपल्याला जे साध्य करायचं होतं ते फक्त मोर्चा काढणार म्हटल्यानंतर साध्य झालं. गावात हिंदुत्वाच्या नावावर मिरवणारे अनेक आहेत, पण जिरवणारे आपण एकटे आहोत, लक्षात ठेवा. जिरवणारा मराठा चौक आहे, मिरवणारे हजार असतील, जिरवणारे आपण आहोत. हिंदूंवरती जेव्हा जेव्हा अन्याय होईल, जेव्हा जेव्हा अत्याचार होईल, तेव्हा तेव्हा आम्ही देव देश धर्मासाठी प्राण घेतले हाती. आणि हे भगवं जे अंगावर स्वीकारलेलं आहे, हे भगवं जे अंगावर घातलेलं आहे, हे नुसतं शोभेसाठी घातलं नाही, तर वेळ आणि प्रसंग येईल तेव्हा रक्त सांडण्याची तयारी देखील मनामध्ये, उदरामध्ये, मनमनगटामध्ये आणि विचारांमध्ये मान एवढा आहे की आम्ही नुसतं रस्त्यावर उतरणार म्हटल्यानंतर काल दिवसभर प्रशासन कामाला लागलं होतं. पाच माणसं ठेवली होती, बाळ महाराजांशी कसं तरी आमचं बोलणं करून द्या, हा मोर्चा झाला नाही पाहिजे, भले आम्ही तहसीलदारवर कारवाई करतो, त्याला माफी मागायला लावतो, आणि ती माफी त्यांनी मागितलेली आहे. आणि म्हणून हा आपला सगळ्यांचा विजय आहे. इथून पुढे पण दाखवणार आणि कायम दाखवणार, वजनात राहणार मराठाचं.
छत्रपती
अकरा पासून तहसीलदार इचलकरंजीमध्ये आहेत, त्यांनी इतक्या लोकांना बोललेले आहेत, पण माफी मागण्याचा प्रसंग तहसीलदारवर पहिल्यांदाच आलाय. तर आपण श्रीरामाचे भक्त आहोत. रामाने आपल्याला माफ करायला देखील शिकवलेलं आहे. जो माफी मागतो त्याला माफ करा हे रामानं सांगितलेलं आहे. आपल्याला या विजयाचे सारथी आपण व्हावेत. त्यांनी माफी मागितली आहे म्हणून त्यांना सुटका नाही. एस पी साहेबांनी जे सांगितलंय की त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू, ती कारवाई कशी करायची ती पुढे यथावकाश झालेली आपल्या सगळ्यांना दिसे उपस्थित झालाय. अनेक चांगल्या माणसांना त्यांचा उद्धार केलेला आहे, तसाच उद्धार त्यांनी मराठा चौकामधल्या आमच्या हिंदूंचा केला, राम भक्तांचा केला, शिवभक्तांचा केला. आणि म्हणून हिंदू म्हणून अशा अधिकाऱ्याचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलोय. खरं तर आपलं मोर्चाचं नियोजन होतं, पण काल जसा माझा व्हिडिओ प्रसारित झाला, तो व्हायरल झाला, तो व्हिडिओ ज्यावेळी एस पी साहेबांच्याकडे गेला त्यावेळी त्या व्हिडिओची दखल प्रशासनाने घेतली. एस पी साहेबांनी बोलवलं, मिळालं. देशभक्त रत्नाप्पा कुंभार म्हणायचे की, की तहसीलदारांनी आमच्या हिंदूंना, रामभक्तांना शिव्या दिलेल्या आहेत, गलिच्छ शिव्या दिलेल्या आहेत. त्यावेळी एस पी साहेबांनी हात जोडले आणि सांगितलं, आमच्या अंगावर वर्दी चढली आहे, आम्ही वर्दी घालतो, याचा अर्थ आम्हाला कुणालाही शिव्या देण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून माझ्या माणसाकडून घडलेल्या चुकीसाठी मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण महाराज, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मोर्चा करता कामा नये. फार फार तर मी तहसीलदारवर कडक कारवाई करेन. आणि मी म्हटलं, तुम्ही काय कडक कारवाई कराल, पण ज्या हिंदूंना, ज्या राम भक्तांना शिव्या दिल्यात त्यांचं काय? साहेबांनी दुसऱ्या क्षणी सांगितलं, उद्या सकाळी तो पद्धतीनं ज्या ज्या मराठा चौकातल्या रामभक्तांना तहसीलदार नावाच्या नोकरीमध्ये राहण्याची ज्याची खरोखर गरज आहे का नाही आता ते त्यांनी ओळखावं. जर तुमचा बीपी वाढतोय, जर तुम्हाला कुणाशी काय बोलावं हे समजत नसेल तर तुम्ही वर्दी घालू नये. सर्व देश जेव्हा दिवाळी साजरी करत होता त्यावेळी सर्व देशाच्या देशाच्या पंतप्रधानांनी जे देशाला आवाहन केलं होतं त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन मराठा चौकानी आठ हजार लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी घातला आणि हा आनंद उत्सव साजरा करत असताना शिवाजीनगरचे पी आय राजू ताशिलदार यांनी येऊन इथल्या राम भक्तांना गलिच्छ आई बहिणी वहिनी शिवी दिली. त्या शिवीचा निषेध करण्यासाठी आम्ही काल घोषणा केली होती की आज मोर्चा होईल, पण माननीय तहसील माननीय एस पी साहेबांनी यामध्ये मध्यस्थी केली, प्रशासनानं आमची दखल घेतली आणि तहसीलदार यांनी जाहीररित्या माफी मागितलेली आहे.
एस पी साहेबांनी तहसीलदार यांच्यावरती कारवाई करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. या एस पी साहेबांच्या कर्तव्यदक्षतेसाठी आम्ही आजचा मोर्चा मोर्चा न करताच आम्हाला हे यश मिळालेलं आहे. तहसीलदारवर कारवाई करण्याचे संकेत आम्हाला मिळालेले आहेत आणि तहसीलदारांनी इथल्या राम भक्तांची दिलगिरी व्यक्त करून माफी मागितलेली आहे. इथं जमलेला जो समाज आहे हा स्वाभिमानी आहे आणि हिंदूंच्या स्वाभिमानाला ठेच पोचू नये, हिंदूंच्या स्वाभिमानाचं खच्चीकरण होऊ नये यासाठी आज हा उपक्रम घेण्यात आलेला आहे. वंदे मातरम.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.